प्रत्येकाला मुली आहे, प्रत्येकाला परिवार आहे. आम्ही सगळ्या महिला आहोत. मुलींना आपल्या शाळेत सोडून कामाला जातो. फाशी झालीच पाहिजे त्या माणसाला, फाशी झालीच पाहिजे.
मलाही दोन मुली आहेत आणि मला असं वाटतं की आज जो हा प्रकार घडलेला आहे याच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली गेली पाहिजे.
काय म्हणू शकतो, पोलीस प्रशासन किती कमकुवत आहे हे याच्यावरून दृष्टीस येतं आपल्याला. म्हणजे निर्णय कोणाच्या बाजूने, आरोपीला वाचवतायत की जिकडे लहानशा चिमुरडीवर अत्याचार झाले त्याच्याविषयी काही विचारच करत नाही आहेत ते लोक.
अभी अगर स्कूल वाले भी इस तरह से बच्चों के साथ बिहेव होता है तो फिर बच्चों को कहाँ भेजना चाहिए, ये भी एक बड़ा प्रश्न है. और पुलिस वाले भी अगर इस तरह से बिहेव करेंगे तो हम लोग को जाना कहाँ है?
फांसी देनी चाहिए सबको, बट ऐसे नहीं, बहुत तड़पा तड़पा के फांसी देनी
दाखल करायला उशीर गेलेला आहे, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या व्यक्तीचा बदली न करता त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. बलात्काराला तर शिक्षा
शाळेला टाळा ठोकून द्या सरळ.
बरोबर आहे, त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर फाशी झाली पाहिजे असं इथल्या आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि या ताई आमच्या
आमच्या हातात द्या, आमच्या हातात द्या, त्याचे फोडून टाकला त्याला.
त्या बलात्काराला आमच्या हातात द्या, आम्ही त्याला टेचून काढू असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे.